गेल्या वर्षभरात शेतकऱ्यांपासून ते दिग्गज नेत्यांपर्यंत डोळ्यात पाणी आणणारा आणि चर्चेचा विषय बनणारा आपला कांदा एखाद्या celebrity पेक्षा कमी नाही. लोकसभा निवडणुकीत गाजलेला कांदा प्रश्न हा आपण मुळीच विसरलेलो नाही. तो कांदा पुन्हा चर्चेचा विषय बनला आहे. लोकसभेच्या वेळी भाव घसरले होते, पण आता भाव वाढले आहेत आणि यामुळे शेतकरी राजाला मात्र काहीसे समाधान पाहायला मिळालेले आहे. पण शेतकऱ्यांच्या हातात दोन पैसे यायला लागले की सरकारी धोरणांमुळे भाव घसरतात. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात कांदा पिकाच्या स्थिती संदर्भात विश्लेषण. नमस्कार, मी स्वामिनी पेटकर आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आम्ही कांदा बाजारभावाचे अत्यंत माहितीविषयक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की आमच्या व्हिडिओतून तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती मिळत असेल. पुढेही अशीच महत्त्वाची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे कांदा पिकाचा बाजारभावाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सध्या बाजारात कांद्याला किती दर मिळतोय ते देखील जाणून घेणे फार गरजेचे आहे. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत लाल कांद्याला सरासरी 3250 रुपये भाव मिळाला आहे. पुणे बाजार समितीत कांद्याला 4500 रुपये भाव मिळत आहे. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याला सरासरी 4500 रुपये भाव मिळत आहे. बाजार समितीत कांद्याला सरासरी 5000 रुपयांपर्यंत bajarbhav मिळत आहे. बाजार समितीत सध्या लाल कांद्याची आवक वाढली आहे. उन्हाळी कांद्याची आवक कमी होत असल्याने उन्हाळी कांद्याला बाजारात समाधानकारक भाव मिळत आहे. महाराष्ट्र_कृषी_पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार गेल्या महिन्यात 19 नोव्हेंबर रोजी राज्यातील 53 मंडईंमध्ये कांद्याचा लिलाव झाला होता. त्यांपैकी 37 मध्ये 5000 रुपये प्रति क्विंटल व त्यापेक्षा जास्त भाव होता. तर राज्यातील 16 मंडईंमध्ये कांद्याचा घाऊक भाव 6000 रुपये प्रति क्विंटल आणि त्याहून अधिक होता. कांदा इतका महाग का होत आहे आणि ग्राहकांवर महागाईचा इतका बोजा टाकण्यास कोण जबाबदार आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या 2 वर्षे जुन्या व्यथेविषयी माहिती असणे फार गरजेचे आहे. कोणत्याही शेतमालाच्या किमतीत वाढ किंवा घट होण्यास मागणी, पुरवठा आणि उत्पादनापेक्षा सरकारी धोरणेच अधिक जबाबदार असतात. कांद्याच्या बाबतीतही असेच काही घडले. कांद्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन झाल्याने गतवर्षीच्या सुरुवातीपासूनच कांद्याचे दर कमालीचे घसरले होते. गेल्या वर्षी महाराष्ट्रात शेतकऱ्यांना 1 आणि 2 रुपये प्रति किलो म्हणजेच 100 ते 200 रुपये प्रति क्विंटल दराने कांदा विकावा लागला. परिस्थिती इतकी बिकट झाली होती की शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी सरकारला भरपाई जाहीर करावी लागली. 1 फेब्रुवारी ते 31 मार्च 2023 या कालावधीत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचे उत्पादन विकणाऱ्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने 350 रुपये प्रति क्विंटल दराने भरपाई जाहीर केली, जेणेकरून नुकसान भरून काढता येईल. एका शेतकऱ्यासाठी त्याची कमाल मर्यादा 200 क्विंटल निश्चित करण्यात आली होती, परंतु यातूनही शेतकऱ्यांचे नुकसान पूर्णपणे भरून निघू शकले नाही.
कारण उत्पादन खर्च 1500 रुपये प्रति क्विंटलपेक्षाही जास्त होता. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी कांदा लागवड कमी करण्याचा निर्णय घेतला. जुलै ऑगस्ट 2023 पासून कांद्याचे भाव थोडे सुधारू लागले. योग्य भाव न मिळाल्याने झालेले नुकसान भरून काढू अशी आशा शेतकऱ्यांना होती. पण त्यानंतर सरकारने शेतकऱ्यांपेक्षा ग्राहकांची बाजू घेण्याचा निर्णय घेतला. महागाई कमी करण्यासाठी केंद्र सरकारने 17 ऑगस्ट रोजी कांद्यावर 40% निर्यात शुल्क लागू केले. त्यामुळे भाव घसरण्याची शक्यता वाढली. त्यामुळे केंद्राच्या या निर्णयाविरोधात राज्यातील अनेक बाजारपेठा बंद होत्या. शेतकरी आणि व्यापारी मिळून संपावर गेले, पण सरकारने आपला निर्णय बदलला नाही. शेतकरी आंदोलन करत राहिले, पण सरकार इथेच थांबले नाही. त्यानंतर 28 ऑक्टोबर रोजी कांद्यावर प्रति मेट्रिक टन $800ची किमान निर्यात किंमत लादण्यात आली. यानंतरही सरकारचे समाधान न झाल्याने 7 डिसेंबर रोजी रात्री उशिरा कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली. त्यामुळे कांद्याचे भाव पडले. या सर्व निर्णयांमुळे शेतकरी नाराज झाल्याने कांद्याची लागवड कमी झाली. त्यामुळे अनेक राज्यात शेती कमी झाली आणि उत्पादनात घट झाली. लोकसभा निवडणुकीदरम्यान शेतकऱ्यांचा रोष पाहता सरकारने निर्यात बंदी 4 मे रोजी उठवली. त्यानंतर शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारात समाधानकारक भाव मिळण्यास सुरुवात झाली. 2021-22 या वर्षात देशात 19,41,000 हेक्टरवर कांद्याची लागवड झाली होती. मात्र सातत्यपूर्ण भाव न मिळाल्याने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांचा भ्रमनिरास होऊ लागला आणि 2023-24 या काळात हे क्षेत्र केवळ 15,37,000 हेक्टरवर आले. म्हणजेच कांदा लागवडीखालील क्षेत्र 4,04,000 हेक्टरने घटले गेले. त्यामुळे उत्पादनावर परिणाम होणे स्वाभाविक होते. अगदी तसेच घडले 2022-23 मध्ये. देशात 302.8 लाख मेट्रिक टन कांद्याचे उत्पादन झाले होते, जे 2023-24 मध्ये 242.12 लाख टन इतके कमी झाले. याचा अर्थ एका वर्षात देशातील कांद्याचे उत्पादन सुमारे 60 लाख टनांनी घटले. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि तेलंगणा या प्रमुख कांदा उत्पादन राज्यांमध्ये उत्पादनात घट झाली आहे. त्याचा थेट फटका आता ग्राहकांच्या खिशाला बसू लागला आहे. पण कांद्यामुळे गेल्या वर्षभरापासून अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला मात्र दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारात कुठेतरी समाधानकारक भाव मिळाला की सरकार काही ना काही पावले उचलत आहे. कांदा दर पडण्यासाठी सरकार भरपूर प्रयत्न देखील करत आहे. जसं की कांदा एक्सप्रेसच्या माध्यमातून विविध राज्ये आणि शहरांमध्ये कांद्याचा बफर स्टॉक पाठवून भाव कमी करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. बफर स्टॉकमधून कांद्याचा भाव कमी होईल असा दावा सरकार करत आहे. गेल्या 2 वर्षांपासूनची ही शेतकऱ्याची स्थिती पाहता आता कुठेतरी शेतकऱ्यांना अपेक्षित भाव मिळत आहे, तर भाव वाढले म्हणून आवाज होत आहे. सरकार भाव कमी करण्यासाठी प्रयत्न करत आहे, पण जेव्हा भाव कमी झाले होते, शेतकरी राजाला सडलेला कांदा रस्त्यावर फेकायची वेळ आली होती, तेव्हा मात्र कोणीही आपल्या शेतकऱ्यांचा विचार करताना दिसलं नाही. सरकारच्या धोरणांमुळे शेतकरी राजा पार रडायला आल्याची स्थिती आहे. सरकारने घेतलेल्या या विविध निर्णयांबाबतीत तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच कांदा पिकाच्या माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनल न चुकता सबस्क्राईब करा.